हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल काय ब्लॉग टाकलेला नव्हता आणि अजून मुलींना सुट्टी लागलेली नाही, तर एक्झाम संपलेला आहे. तर म्हटलं आता आज लेट तर झालेला आहे ब्लॉग काढायला. आता साडेसहा वाजलेले आहेत संध्याकाळच्या. म्हटलं आता काल पण टाकलेलं नाही, आज तर टाकूया. गपाना गपाना प्लीज. आणि हे आहे ती बघा गोलू मोलू का सॉक्स काढले ते
मी छोटीशी डॉल तरी मला मला ऐक मला मला आणि अनुला तिघांना बनवलं.
अनुला तिघांना बनव.
कशाचे सॉक्सचे. बाहेर वारं एवढं खूप छान सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय तुम्ही. तर
तिघांनी
आठवडा झालं नाश्ता काही घरात मी डोसा इडली काय बनवलं नव्हतं बरं का, म्हणून म्हणलं आज भिजू घालूया. मग आता मी भिजू घातलेले आहे तांदूळ आणि डाळ. तर म्हणलं उद्या तरी नाश्त्याला आपण डोसा बनवूया. म्हणजे जवळजवळ आठवडा झालाच असेल मी इडली किंवा डोसा घरी काय बनवलेला नव्हता. आणि इथं आपल्या दारातच खालची म्हणजे आमच्या खालच्या म्हणजे खाली राहतात ना, त्यांनी नवीन गाडा चालू केला आज आजपासून. मग मगाशी सहा वाजता आप्पे वगैरे खाल्ले, पुरीनी पुलगुल वगैरे खाल्ले आणि आता चाललंय. तर बघू शकताय गाडा लावलेला आहे.
मम्मी मामी का ना
मामी आजारी पडले आज. धनुची मामी येणार होती पण आजारी पडले वाटतं वाटतं म्हणजे आजारीच पडले. मग सकाळी त्यासनी सांगितलं तर मामी येणार आहे. तर सकाळ धरून लावले गुणगुण माझ्या मागं, मम्मी मामी कधी येणार आहे, मामी कधी येणार आहे. तर म्हणलं बाळानो मामी आजारी पडले. आजारी म्हणजे अशक्तपणा वगैरे आलेला आहे तिला. बिना फॅनचं पाच मिनटं सुद्धा दम निघत नाही बघा, इतकं गरम होतंय बासच. कपडे वगैरे आणून ठेवलेले आहेत, घड्या घालायची इथे. आता म्हणलं बसून घड्या घालूया. तिला म्हणते किती दिवस झालं केस कापूया केस कापूया, काय करते पुढं अशी केस अशी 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 सारखी करत असते. तिला म्हणते केस कापूया कापूया, तर बघा नकर बघा नकर. आणि ते बॉक्स आण रे बाळा, पिलो तो बॉक्स आण ग. मोठ्या दीदीनं काय केलं बघा आमच्या पुढं वाळू आहे, वाळू घर बांधायसाठी आणलेले बघा. हे बघा, शंख घेऊन आले त्या, सगळं हुडकून माती काय डोक्यात टाकून उद्योग करून आता आंघोळ करून फ्रेश झाले त्या. नाहीतर त्यांना माती ही खेळायला भेटतच नाही तर त्यामुळं बाहेर शेजारचं घर बांधायचं चाललंय.
अजून आहे ते ती दवाखान्यात. चला ना आपण खेळ.
इथं जवळ एक घर बांधायचं चाललंय, त्या वाळूत मग जाते खेळायला. हे सारखे कावत असते त्यासनी. इथं माती सिटीत कुठली खेळायला मुलांना. तेव्हा तर चला, आपला व्हिडिओ बघून तुम्हाला कसं वाटलं तर मला लाईक शेअर कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.